राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
कागल येथील गणेश नगरमध्ये राहणारे महम्मद रफी दलवाई यांच्या बंगल्यातील बागेत एक दुर्मिळ कीटक क्रेन फ्लाय आढळून आल्याने परिसरात कुतूहल निर्माण झालेलं आहे. या कीटकाला मराठीमध्ये डासमाशी असंही म्हणतात. दिसायला मोठ्या डासांसारखा असूनही तो चावत नाही किंवा रक्तशोषण करत नाही. दलवाई यांनी हा अनोखा कीटक पाहिल्यानंतर लगेचच आपल्या मोबाईलमध्ये त्याचा व्हिडिओ शूट केला. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच चर्चेचा विषय ठरलेला आहे. या घटनेमुळे अनेकांना या दुर्मिळ कीटकाविषयी माहिती जाणून घेण्याची उत्सुकता लागलेली आहे. क्रेन फ्लायबद्दलची विकिपीडियानुसार मिळालेली माहिती. क्रेन फ्लाय दिसायला मोठ्या डासासारखे असतात, पण ते चावत नाहीत. त्यांचे शरीर लांब आणि पातळ असते. त्यांना लांब पाय आणि पंख असतात. जगात त्यांच्या अनेक प्रजातीही आढळतात. प्रौढ क्रेन फ्लाय सहसा फुलांमधील अमृत पितात किंवा काहीच खात नाहीत. त्यांच्या अळ्या कुजलेल्या वनस्पती, बुरशी किंवा लहान कीटक खातात. हे कीटक सामान्यतः ओलसर ठिकाणी, जसे की गवताळ प्रदेश, जंगले आणि बागांमध्ये आढळतात. दलवाई यांच्या बागेत सापडलेल्या या कीटकामुळे स्थानिक निसर्गप्रेमींमध्ये आनंद व्यक्त होतो आहे. निसर्गातील अशा अनोख्या जीवांचे दर्शन अनेकदा कुतूहल निर्माण करते.